जबरदस्त कुस्ती टाकवे कुस्ती मैदानात.
हो.
निखिल माने स्टार पैलवान, स्टार पैलवान निखिल मानेची कुस्ती या ठिकाणी लागते.
संजय दादा, काय निर्णय? निकाल दिलेला ओंकार पाटील हात ओंकार पाटील पणुमऱ्याचं पोरग, पणुमरे तर्फ शिराळाचं माननीय YB Patil अण्णा यांचा जवळचा व्याही आहे. मल्ल बघा, फार चांगली कुस्ती आहे, फार चांगली. दोन्ही पायाला निकाब लावलेला आदित्य पवार नांदिवली कल्याणला सराव करतोय प्रज्वल ढोण्याच्या हाताखाली. गाव त्याचं पाडेकरवाडी, पाटण तालुक्यात. आज त्या सातारा जिल्ह्यातला धकटवाडीचा निखिल माने भोसले शाळेला सराव करतोय. सोशल मीडियावरला हिरो आहे. बोला संजय भाऊ. दीपक भाऊ कोरडे त्या कुस्तीला पंच आहेत. या बाजूला विशाल जाधव आज संग्राम सूर्यवंशीची कुस्ती चालू आहे. काय पोर आहे तो? एका हातावरती फिरला, तिथंच बगलडूब केली आदित्य पवारनं. एका सुरक्षा रक्षकाचं पोरग दयानंद पवार. टाळी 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 पाहिजे.
एक ऐतिहासिक अशी कुस्ती होणार आहे.
काय प्रतापांना काय करायचा भला दांडगा मोठा 35 पुऱ्या 15 चपात्या खाणारा बारका असलं तरी नाव करतोयच की.
या कुस्तीचा निर्णय नंबर 1च्या पैलवानांना लाजवेल अशा जबरदस्त पद्धतीने ही कुस्ती चालू आहे.
हा निखिल माने टिचभर छाती पण सुपा एवढं काळीज आहे. गाठ पडली ठका ठका. दोन्ही पैलवान सातारा जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा, सैनिकांचा जिल्हा, कुस्तीगिरांचा जिल्हा, सातारा जिल्हा. त्या सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला धकटवाडीचा निखिल माने, शहाजी नाना पवार त्याला आदर्श वस्ताद लाभलेले आहे.
जबरदस्त पुन्हा डावाचा प्रयत्न होता, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
जरा जरा मागे सरकवा नीरज भाऊ.
एक ऐतिहासिक कुस्ती होणार आहे. या कुस्तीचा निर्णय
आणि एक सुरक्षा रक्षक दयानंद पवार जरा आत यावं, कुठं आहे जरा विनंती आहे.
कब्जा घेतला निखिल मानेनं.
एक गरीब जरा आत या. एका गरीब वॉचमन म्हणतो आपण, वॉचमन त्यानं पोरग पैलवान केलंय. दयाभाऊ जरा हात वरती करावं. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. अशी शांतता लागत्या, अशी शिस्त लागत्या.
वादळापूर्वीची शांतता आहे. काहीतरी घडणार
पुन्हा निखिल माने कब्जा घेतलेला आहे.
काम संपले, लोक आता विश्रांती घ्या.
5 मिनिटं टायमिंग देतो. 5 मिनिटं.
अतिशय सुंदर कुस्ती आहे. गोंधळ करणार नसला तर एक कुस्ती लावताय का इकडे? हळूच हळूच याग धरलं की पाच पळत येते असं नग. फक्त योग पैलवान धरान मला नंबर सांगा. चुटक्यात काम करा. ह्या बाजूला 18 नंबर कुस्ती लागते ना. 18 नंबरचे देणगीदार आहेत मान्य किरण प्रकाश कुंभार आणि संतोष दिनकर कुंभार. घ्या देणगीदार. निलेश भाऊ, कुस्ती तिकडे लावा.
या कुस्तीला 5 मिनिटं टायमिंग आहे.
हा धनाजी भाऊ, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे.
5 मिनिटं.
5 मिनिटाची वेळ विशाल जाधवच्या कुस्तीला आहे.
काहीतरी घडणार आहे.
आणि टाळी वाजवा ना टाळी.
कुस्तीचा आहे, निर्णय अजून झालेला नाही.
कुस्ती जोडणाराचं कौतुक आहे. बाजूला. हा, अगदी बरोबर आहे. हा, अगदी बरोबर आहे. कुस्ती शौकीन असणी कुस्तीची नशा चढायला लागल्या. नशा नशा दोन प्रकारच्या, संध्याकाळची चढती, सकाळची उतरती ती वेगळी. ही आनंद कालापासून कुस्तीची नशा आहे. काय काय नाही हो, एक पंच आहे ना, हाय पंच निकाल द्याला. कुस्ती पहा.
जबरदस्त इराणी एक लंगी.
आदित्य पवार कल्याणला सराव करतोय, नांदिवलीला जय बजरंग व्यायाम शाळेला प्रज्वल ढोणेंचा पट्टा. पण निखिल सुद्धा त्याच त्याला. शिवाजी जाधव आज चला पुन्हा समोरासमोर कुस्ती बाजू लागते. रोहित बाहत वर्तेकार, रोहित चकटेची.
जबरदस्त.
त्या बाजूला कुस्ती.
बच गया.
जरा जरा गर्दी करू नका ना.
बच गया लेकिन पकडा गया.
साईडला व्हा की. खरं सांगतो, केल्यानं होत आधी करावंच लागतं या. परवाच करमाळा तालुक्यात जिंतीचं मैदान गाजवलंय निखिल मानेनं. भोसले आमशाळेला सराव करणारा, ज्या भोसले आमशाळेनं विष्णुपंत सावर्डेकर, ज्योतिराम सावर्डेकर अशी दोन रत्न भारत देशाला दिली, त्या तालमीत सराव करतोय निखिल माने. आणि त्याच तोला मोलाचा आदित्य पवार. झोळी डावाची पकड. आदित्य पवारनं झोळी डावाची पकड घेतलेली आहे. बापरे, टाळी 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 टाळी. परत झोळी. झोळी झोळी झोळी. निखिल माने कुस्ती टाळीच्या गजरात स्वागत करा.
जबरदस्त कुस्ती झाली आणि कुस्ती बरोबरीत सोडवली गेली.
दोघांचं कौतुक आहे, दोघांची वाहवा आहे.
टाकवे कुस्ती मैदानात एक ऐतिहासिक अशी कुस्ती झाली.
पडला का पडला, त्याच्यापेक्षा कसा लढला.